भाव एकीकडे वाढलेले दिसत आहेत, पण नवी मुंबईतल्या एपीएमसी बाजारपेठेत मात्र कोथिंबीर आणि मेथीचे भाव कोसळलेले आहेत. मेथीची आणि कोथिंबीरची आवक वाढल्यानं हे भाव घसरल्याचं सांगितलं जात आहे. अवकाळी पावसामुळे भाजीपाल्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, पण आता थंडीची लाट पसरली आहे आणि भाजीपाल्यासाठी हे पोषक वातावरण मानलं जातं, त्यामुळे कोथिंबीर आणि मेथी मोठ्या प्रमाणात बाजारात येत आहेत. रोज शेतातून काढलेला माल तात्काळ बाजारपेठेत आणल्याशिवाय इथं पर्याय नाही आणि त्यामुळे भाव घसरलेत. 2 दिवसांपूर्वी 25 रुपयांना विकली जाणारी मेथी आणि कोथिंबीर आज 10 ते 15 रुपयांनी विकली जाते. हिवाळा आहे आणि त्यामुळे इथे भाजीपाल्याचे विशेषतः पालेभाज्यांचे दर कसे आहेत ते बघायला लागणार आहेत. इतर सुद्धा पण मेथी आणि कोथिंबीरीचे दर मात्र घसरलेत. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे. विनय, मेथी आणि कोथिंबीरीचे भाव तर कोसळले आहेत, पण इतर पालेभाज्यांचं काय किंवा इतर भाज्यांच्या भावांमध्ये सुद्धा घसरण दिसतेय?
नक्कीच केतकी, ज्या पद्धतीने आपण पाहिलं होतं की अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं होतं आणि ज्या पद्धतीने शेतामध्ये जो शेतमाल होता त्याचा जो खराब झाला होता, त्यानंतर जी लागवड झाली होती त्यामध्ये पालेभाज्यांमध्ये ज्यांनी उत्पादन घेतले त्या शेतकऱ्यांना आता जी नवीन हा जो माल आहे, शेतमाल आहे, हा आता शेतातून बाहेर निघायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे त्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली. मेथी आणि कोथिंबीरची जुडी जी गेल्या 2-4 दिवसापूर्वी 25 रुपये विकली जात होती, ती जुडी आता 10 रुपये ते 10 ते 12 ते 15 रुपयापर्यंत आलेली जुडी. आणि त्या इतर ज्या भाजीपाल्याचा जर आपण विचार केला गेला तर इतर भाजीपाल्यांचा देखील बाजारभाव आता कमी व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्याची आवक देखील वाढलेली आहे. अवकाळी पावसानंतर जी लागवड नव्याने झालेली त्या लागवडीचा माल आता पुन्हा बाजारपेठात यायला लागलाय. ती आवक खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे ग्राहकांना एक दिलासा नक्कीच आहे आणि त्यामुळे जे स्वस्तामध्ये भाजीपाला मिळायला सुरुवात झाली आहे. जे गेल्या 2 महिन्यापासून भाजीपाला महाग झाला होता, ग्राहकांना ते घेणं परवडत नव्हतं, असं असताना देखील आता ही भाजीपाला स्वस्त झाल्यामुळे ग्राहकांची देखील पालेभाज्यांकडे झुंबड उडते. त्यामुळे आलेल्या आवकीला देखील डिमांड चांगली आहे, त्यामुळे त्यालाही 2 पैसे मिळत आहेत. नक्कीच ही जर परिस्थिती आवक अशीच वाढली तर मात्र आणखीन दर कमी होतील, त्याचा फटका नक्की शेतकऱ्यांना बसणार आहे. मात्र ग्राहकांना भाजीपाला स्वस्त आता सध्या मिळतोय. केतकी.
अगदी.